नमस्कार, मी Rajesh Rane, human rights social ॲक्टिव्हिटीजचा Maharashtra joint secretary. आता हे सगळे महिला इथले आले आहेत आणि इथले परिसराचे लोक आले आहेत आमच्याकडे. यांची कंप्लेंट आहे, इकडे या घरामध्ये बेकरी चालू आहे आणि एवढी घाण परिस्थिती आहे इथे, लोकांना त्रास होतो, घाण वास येतो आणि स्वच्छता काही नाही, अजिबात नाही. आणि हाच केक यांचे दोन दुकान आहेत, अंबरनाथ ईस्टला एक आणि वेस्टला पण आहे, केक शॉप आहेत. आणि हेच केक तिथे हे लोक विकायला नेतात. लोकांच्या जीवाला अतिशय आरोग्यासाठी चांगलं नाही.
तर उंदीर आणि घुशी खूप झाल्यात. उंदीर आणि घुशी उंदीर तर एवढं झालं सर,
आणि यांचं काय म्हण
आमच्या घराला खूप उंदीर घुस लागला तो.
खूप उंदीर झाले.
उंदरात इथे घुशी बिशी येतात, नुकसान झालं या लोकांचं आणि
नुकसान झालंय.
तिचं आरोग्य पण नाही आजीचं.
ते म्हणून धावून आमच्याकडे आले आहेत. तर जरा प्लीज यांना आरोग्य पण यांचं
आरोग्य पण यांचं बरं नसतं. हे दोघे दा- बार ती पण आजी किती दिवस हॉस्पिटल हॉस्पिटल चालू आहे तिचं पण. या आजीचं पण, तिला पण बरं नाही, तिला पण उलटी होतं ते.
ही फॅक्टरी बंद करावी, बस एवढीच आमची विनंती.
हा, बंद करायचं आम्हाला.
यांची मागणी आहे की ही फॅक्टरी बंद करावी करून.
हा, बंद करायचं आम्हाला. खूपच त्रास आहे.
मालक ऐकत नाहीये. ते म्हणतात आमचं घर आहे,
ऐकत मालक पण ऐकत नाही.
मालका ही प्रॉपर्टी एका मालकाची आहे, काय नाव आहे?
आम्ही कोणाला पण भाड्याने देऊ.
अशोक पेटी.
अशोक तिमनपेट्टी. आणि कुठल्या एका मॅडमनी चालवायला घेतलं आहे, मिसेस काळे करून. तर त्यांना ही रिक्वेस्ट आहे की चार दिवसात बंद करावे या लोकांनी. बस, जय हिंद.